नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. अखेर लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हप्ता वितरण सुरू झालं आहे. तुम्ही पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर 2025 या मागील महिन्याचा हप्ता आज सकाळपासून सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून या लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र महिलांना देऊन मकर संक्रांतीची भेट द्यायची होती, परंतु विरोधी पक्षाने दोन हप्ते देऊ नये याबाबत कोर्टात जाब विचारला होता. तेव्हा कोर्टाच्या आदेशानुसार फक्त एकच हप्ता वितरित करण्यात आला आहे. तुम्हाला 1500 रुपयांचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज आला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर ते पण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता आजपासून सर्व पात्र महिलांना वितरित करणे सुरू झालं आहे आणि त्या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.